आजच्या वेगवान आणि धावपळीच्या जीवनात सांधेदुखी आणि गुडघेदुखी ही समस्या फक्त वृद्ध लोकांपुरती मर्यादित राहिलेली नाही. बदलत्या जीवनशैलीमुळे आणि शारीरिक हालचाली कमी झाल्यामुळे तरुण वयातील अनेक व्यक्तींनाही चालताना वेदना जाणवतात, जिना चढताना कळ येते किंवा बसताना उठताना अस्वस्थ वाटते. सुरुवातीच्या टप्प्यात ही वेदना फारशी गंभीर वाटत नाही. अनेक वेळा ती तात्पुरती समजून दुर्लक्षित केली जाते. मात्र योग्य वेळी याकडे लक्ष दिले नाही तर हळूहळू ती तीव्र होत जाते आणि पुढे जाऊन गंभीर समस्येचे रूप धारण करू शकते. मानवी शरीरातील सांधे हे शरीराच्या हालचालीसाठी अत्यंत महत्त्वाचे घटक आहे. सांध्यामुळेच आपण चालू शकतो, वाकू शकतो, धावू शकतो. मात्र जेव्हा या सांध्यांमध्ये वेदना निर्माण होतात तेव्हा दैनंदिन जीवनात अडथळे निर्माण होतात आणि व्यक्तीचा आत्मविश्वासही कमी होतो. सांधेदुखी होण्याचे मुख्य कारणे जाणून घेऊया मित्रांनो. सांधेदुखी होण्यामागे अनेक कारणे असू शकतात, परंतु त्यातील दोन कारणे सर्वाधिक महत्त्वाची मानली जातात. पहिले कारण म्हणजे सांध्यांमध्ये होणारी सूज. सूज निर्माण झाली की त्या ठिकाणी रक्तसंचार बिघडतो आणि वेदना वाढू लागतात. ही सूज दीर्घकाळ राहिल्यास सांध्यांची झीज सुरू होते. आणि दुसरं महत्त्वाचे कारण म्हणजे वाढलेले शरीराचे वजन आणि हालचालींचा अभाव. आजकालची जीवनशैली अधिक बसून राहणारी आहे. शारीरिक श्रम कमी, व्यायामाचा अभाव आणि चुकीच्या आहारामुळे स्नायू कमजोर होतात. शरीराचा संपूर्ण ताण गुडघे व सांध्यांवर येतो आणि ते हळूहळू दुर्बल बनतात. याशिवाय चुकीची बसण्याची पद्धत, दीर्घकाळ उभे राहणे, जड वस्तू उचलणे किंवा अपघात यामुळेही सांधेदुखी वाढू शकतो. वेदनाशामक औषधांची मर्यादा असल्यामुळे आजकाल माणूस फार हालचाल करत नाही. काम कमी, व्यायाम तर नावालाच. वरून खाणंपिणंही नीट नसल्यामुळे अंगातले स्नायू हळूहळू कमजोर होतात. मग अंगाचा सगळा भार सरळ गुडघ्यांवर आणि सांध्यांवर येतो. एकदा का तिथे ताण वाढला की ते सांधे हळूहळू सैल पडायला लागतात आणि दुखायला लागतात. त्यातच काही लोक चुकीच्या पद्धतीनं बसतात, काही जण फार वेळ उभे राहतात, कुणी जड ओझं उचलतात, तर कधी अपघातही होतो. या सगळ्यामुळे सांधेदुखी अजूनच वाढत जाते. सांधेदुखीची सुरुवात झाली की बहुतेक लोक वेदनाशामक औषधांचा आधार घेतात. ही पद्धत औषध तात्पुरता आराम देतात, परंतु वेदनाच्या मूळ कारणावर परिणाम करत नाही. उलट दीर्घकाळ असा औषधांचे सेवन केल्यास पोटाचे विकार, किडनी व यकृतावर दुष्परिणाम होण्याची शक्यता वाढते. म्हणूनच आज लोक नैसर्गिक आणि पारंपरिक उपायांकडे वळताना दिसतात, जे शरीरावर अतिरिक्त ताण न आणता हळूहळू सुधारणा घडवून आणतं. एक नैसर्गिक आणि साधा उपाय सांगतो मित्रांनो. निसर्गामध्ये असे अनेक धान्य आणि घटक आहेत जे शरीरावर अत्यंत लाभदायक ठरतात. त्यापैकी एक आहे जव.
जव हे इंग्लिशमध्ये बार्ले म्हणून ओळखले जाते. हे धान्य जवमध्ये फायबर, अँटीऑक्सिडंट्स आणि गुडघ्याचे आणि सांध्यांचे सूज कमी करणारे घटक मोठ्या प्रमाणात आढळतात. यामध्ये असलेले मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि मॅंगनीज हे खनिजे हाडे मजबूत करण्यास मदत करतात, तसेच सांध्यांच्या कार्टिलेजला पोषण देतात. त्यामुळे सांधेदुखी कमी होण्यास सहाय्य मिळते. जवचा योग्य उपयोग करण्यासाठी त्याचे पाणी तयार केले जाते. सुमारे एक मूठ जव रात्रभर पाण्यात भिजवत ठेवावे. सकाळी तेच पाणी काही वेळ उकळून थंड झाल्यावर प्यावे. नियमित आणि मर्यादित प्रमाणात घेतल्यास हे पाणी सांध्यांसाठी उपयुक्त ठरू शकते. जवमध्ये ग्लुटेन असते, त्यामुळे सिलिएक आजार किंवा ग्लुटेनची ॲलर्जी असलेल्यांना हे धान्य टाळावे. तसेच गर्भवती महिला किंवा स्तनपान करणाऱ्या मातांनी कोणताही नवीन उपाय सुरू करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. सांधेदुखी ही दुर्लक्ष करण्यासारखी समस्या नाही. वेळेवर योग्य काळजी घेतल्यास आणि जीवनशैलीत बदल केल्यास या वेदनांवर नियंत्रण मिळवता येऊ शकते. नैसर्गिक उपाय हे शरीराला हानी न पोहोचवता दीर्घकाळ लाभ देणारे ठरतात. मात्र कोणताही उपाय नियमित, संयम आणि योग्य मार्गदर्शनासह केल्यासच त्याचा अपेक्षित फायदा मिळतो. तसेच मित्रांनो, आपला हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास आपल्या या व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व तसेच पुन्हा भेटू आपल्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमधून. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.